राज्य शासन देणार ज्येष्ठ नागरिकांना एक रकमी थेट 3000 रुपये. काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो काय निर्णय आहे याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील असं टायटल शासनाने दिलेलं आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. काय आहे ही मुख्यमंत्री वयोश्री योजना ते आपण पाहूया. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार. ज्येष्ठांमध्ये जर अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मानसस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आरोग्य विभागाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबविण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तर नक्कीच हे 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी ही एक महत्त्वाची योजना असणार आहे. ज्यांचे उत्पन्न 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न या मर्यादेत आहे त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. तरी या योजनेचा ज्येष्ठ नागरिकांना नक्कीच फायदा होईल. जर ही माहिती आवडली तर नक्कीच शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.